Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आजची रेसिपी आहे मस्तपैकी पालक रस्सा आणि तो कसा बनवता येतो झटपट ते मी तुम्हाला सांगते आणि पटकन कसा होईल ते पण मी तुम्हाला सांगते. तर आजची रेसिपी आहे पालक रस्सा. तर हे बघा, बघू शकता मी इथं पालक घेतलेली आहे, आपल्याला धुवायची स्वच्छ हिला. आणि इथे घेतलेले आहे अर्धी वाटी आपले शेंगदाणे घेतले मी इथं, आणि इथं घेतले मी लसूण आणि ही मिरची. हा, तर बघू शकता आपण इथं कोथमीर कट करून घेतलेली आहे. इथं क कढीपत्ता मस्त स्वच्छ. परत एकदा सांगते तुम्हाला, आपलं लसूण मी बिना सालाचा घेते, साल नाही काढते मी. ही मिरची कमी केलेली मी आणि हे शेंगदाणे. तर आपण हे सगळं एकजीव करून घेऊया, बघू शकतात तुम्ही. तर हे बघा, आपल्या मिरच्या याच्यात जातील, लसूण जाणार आणि हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून टाकते. परत आपली कोथमीर कट केलेली ती पण याच्यात टाकू आपण. काड्या पण कोथमिरीच्या मी याच्यात कट करून टाकलेल्या आहे चव येण्यासाठी.
आणि आता मसाले जाणार आहे बघा काय काय.
आपण याच्यामध्ये
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आता जिरं घालूया, एवढं एक चम्मच
किती? एक चम्मच.
घेऊया चवीनुसार.
चवीनुसार मीठ.
आणि हे आपण मिक्सरला लावून वाटून घेऊया. तर हे बघा, मस्तपैकी असं बारीक मी ग्रे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
मिश्रण वाटून घेतलेलं आहे.
मिश्रण वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तुम्ही पण असंच वाटा जर करायचं असेल ही रेसिपी बघून तुम्हाला, कारण गावाकडच्या ह्या लोकांना भरपूर अशी ही रेसिपी आवडते गाईज. गावाकडच्या लोकांची ही फेमस रेसिपी आहे. आणि हे बघा, मस्तपैकी मी इथं पालकमध्ये पण पाणी टाकून घेतलंय, जेणेकरून आपली जी माती असेल चिपकलेली पालकाला ती पूर्ण खाली बसेल आणि तोपर्यंत आपण मस्त इथे कढई तापायला ठेवलेली आहे आणि तापल्यावर आता मस्तपैकी बघा मी तेल पण टाकलेलं आहे. आता मस्तपैकी जे अंदाजनुसार टाकायचं आपल्या, तुम्हाला जे जेवढं लागेल तेवढं.
तेल किती टाकलंय?
मी बघा मी दो तीन पळी इथं टाकून घेतलेलं आहे. मसाला व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि हा मसाला आपण आहे ना थोडंसं नॉर्मल गरम असतानाच हा मसाला आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. बाकी काहीच करायची गरज नाही. हे बघा लो फ्लेमवर होऊ द्यायचं मस्तपैकी.
लो गॅसवरती.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
आणि हा पण असला म भांड्यातला मसाला पूर्णपणे असा काढून घ्यायचा आणि हे बघा असा काढून घ्यायचा सगळा आणि तो पण असं टाकायचा. हे बघा आणि मस्तपैकी होऊ द्यायचा. बघा किती ग्रीन ग्रीन दिसते. बनवून बघा तुम्ही, चविष्ट असतो असा मसाला हा.
हम्म. आणि आता आपल्या इथे पालक भिजत आहे. आणि
आपण मसाला होईपर्यंत गाईज हे आपण भांड याच्यात पाणी टाकून असं वॉश करून घेऊ, जेणेकरून आपलं एक्स्ट्रा पाणी जाण्यापेक्षा हे मसाल्यातलंच पाणी आपण यूज करूया. हे बघा असं भांड धुवून घ्यायचं मस्तपैकी आणि ते नंतर टाकायचं आपल्याला पाणी लास्टला भाजी शिजल्यावर मसाल्यामध्ये. थोडंसं आपण झाकण ठेवूया गाईज, पाच मिनिटं फक्त.
किती मिनिटे? हम्म.
भेटूया पाच मिनिटांनी. चालू करा. तर हे बघा मस्तपैकी आपला मसाला झालेला आहे. हे बघा मस्तपैकी झालेला आहे मसाला. हे बघा तेल पण मस्तपैकी सुटलेलं आहे. हे बघा बघू शकता, हे बघा तेल, हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. आता आपण ही पालक आहे ना अशी धुवून एका प्लेटीमध्ये आपण आहे ना अशी अशी असं करायचं वरती वरती, आणि मग ती पालक उचलायची आणि अशी पिळायची ते पाणी, म्हणजे जास्त पाणी सुटत नाही पालकाला मसाला टाकल्यावर. हे बघा. हा हा आणि हे बघा, बघू शकता तुम्ही माती बघा कशी खाली मस्त खाली पूर्ण माती निघालेली. हे बघा माझ्या बोटाच्या खाली. म्हणून कधी पण पालेभाज्या आहे ना पाण्यामध्येच ठेवायच्या असतात. मस्त ही बघा आपली पालक मस्त धुवून झालेली आहे. आपण याच्यामध्ये टाकूया पूर्ण. आणि आता हिला मस्तपैकी हलवूया, मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया, सगळं एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा, आणि याला परत पाच मिनिटं होऊ द्यायची.
बघू शकता गाईज, मस्तपैकी पालक शिजून झालेली आहे, मस्तपैकी कलर पण आलेला आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आपल्याला लागेल तितकं पाणी आपण ओतून घ्यायचं आहे भांड्यामध्ये टाकून आणि घट्ट असा थोडासा रस्सा ठेवायचा आहे. खूप छान अशी रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा गाईज. आणि खायला म्हणजे तुम्ही सारखं सारखं खाणार ही रेसिपी, अशी रेसिपी असते ही. थंडीच्या दिवसांवर ही रेसिपी खायला मजा. खळखळून उकळी येऊ द्यायची या म रस्स्याला आणि मग सर्व करायची. बघा मग याची टेस्ट कशी लागते ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येणार.
शकता मी दाखवलं जे तुम्हाला व्हिडिओमध्ये किती छान आपली रेसिपी अशी झालेली आहे.
तोपर्यंत take care, bye bye guys.
उकडून उकडून झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे गाईज. तर ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जेणेकरून.